अमरावतीच्या मध्यवर्ती कारागृहात विविध कामांसाठी गृह विभागानं 19 कोटींचा निधी मंजूर केला आहे. यात महत्त्वाचं म्हणजे कारागृह परिसराला संरक्षण भिंत तयार करण्यात येणार असून बाह्य रस्ते निर्मितीसह एकूण परिसरात विद्युतीकरण करण्यात येणार आहे. तसंच 204 CCTV कॅमेऱ्यांचा कारागृह परिसराला वेढा राहणार आहे. कारागृह प्रशासनाचे महासंचालक अमिताभ गुप्ता यांनी या विभागाची धुरा हाती घेतल्यानंतर रिक्त पदभरती, बंदीजनांसाठी पायाभूत सुविधा, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानांचे प्रश्न मार्गी लावण्याला त्यांनी प्राधान्य दिलं आहे. अमरावती मध्यवर्ती कारागृहाच्या बाह्य भागात नागरी वस्ती असल्यामुळं अंतर्गत आणि बाह्य सुरक्षेचा मोठा प्रश्न प्रशासनासमोर आहे. कारागृहाच्या मागील बाजूस असलेल्या रिंग रोडवरून अनेक आक्षेपार्ह पदार्थ येत असल्याचं समोर आलं आहे. यात गांजाच्या बॉल्सचाही समावेश आहे. नेमके हे गांजाचे बॉल कोणासाठी येतात, बंदीजनांपर्यंत कोण पोहोचवतो, हाही संशोधनाचा विषय आहे. त्यामुळे कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी त्यांनी एकूणच परिसराला आवार संरक्षण भिंत बांधकाम 13 कोटी 77 लाख 80 हजार रुपयांचा निधी, बाह्य रस्ते आणि विद्युतीकरणासाठी 5 कोटी 46 लाख 55 हजार इतक्या पाठवलेल्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आणि या निधीला 7 फेब्रुवारी रोजी प्रशासकीय मान्यता मिळाली.